ह्याच्या आईचं ह्याच्या वक्त्या तोंडात इथं पालथं पडले हातोरणा. बहिणी सोडा बिडा जायचं अजिबात काय कळत नाही वक्त्या तोंडाला म्हणत. आता या दुसरा लातच घालते मला का?
काय काय काय
हे का
हं?
काय म्हणत गेलं.
एवढ्या वेळ सांगितलं गेलं गंगेला मिळालं.
बाई कुठे गेला ते भाड्या काय माहिती, उशीर व्हायला लागलाय कॉलेज.
हा बहिणीला कॉलेजला सोडा बिडा जायचं असलं काय कळत नाही.
हा
एखादी पोरगी असली तर लगेच पाणी सोडा गेला असता वक्त्या तोंडाचा.
खुशा इकडे खुशा.
हो, त्याच्यामुळे रोज मला उशीर होतोय. आता याच्या टोंगून लातच घालते मला का?
हा थांबा. काय बाई कुठे गेला ते भाड्या काय माहिती. हो तिथं झोपलाय कुशाल, ह्याला काय वाटतं का? एखादी दुसरी पोरगी असती तर लगेचच उठून कॉलेजला सोडायला गेला. मला उशीर झालाय काय कळतं का? ढुंगणावर ऊन याचं पडलाय, हे ढुंगणावर लातच घालते का आता?
बस बस, तिकडून नाही, इकडून नाही पाहिजे.
दोनदा
इकडून येऊ काय?
हे सारखं बाजू तिथं सगळी तिकडे उभं राहणार जेव का?
नाही येत, दिसत नाही इकडून असं का?
ए चला रे तिकडं खडोळ्यानं.
असं म्हणते.
भाऊ कसं केलंय?
अ दोनदा दोनदा ढुंगणार ढुंगणार म्हणले ते.
असू दे.
रिअल भाषा आहे ताईची.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल
आणि व्हिडिओ शब्द बोलते ते बरं का.
रेसिपी मध्ये तर नमस्कार मैत्रिणी, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज नेहाच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे.
हां, आणि नेहाच्या रेसिपीमध्ये ही रेसिपी चालू आहे.
हा, लात घालायची.
ह्या बोकडाच्या ढोंगून लातच घालते मला निबार.
हो का, कॅमेरामन बघा.
कशी लात घालू मी आता?
अरे कॅमेरामॅन लॉलीपॉप खातोय आमचा.
सांगतो इकडं हो, इथं बरा, इथं बरा खाली.
ही बारका कॅमेरामॅन जरा.
अहो तिकडूनच जवळ होतो अहो ढुकून मारा.
कळत नाही. इकडे बस खाली, खाली बस.
असं अशी घालते गुडघ्यात.
अशी
काम तिथं उभा राहा.
ह्या बोकडाला काय कळतं बिळतंय का बाई?
ई
बस.
ई
तो इकडे यायला असं लात घालाय, मी जातो इकडे असं खाली, हा?
हा
हो.
खडपारात खाली.
हं, इकडे यायला असं दिसू दे.
आणि लात कशी घालू? लात कशी घालू? कशी गुडघ्यात.
अशी कंबर घालायची, अशी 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 घाल. पण हे बबर घाला नाही.
हम्म.
इथं खाली पुढे जा थोडं.
ए नाही, तुम्ही नुसतं ऍक्शन करू द्या की तुम्ही लगेच पलटी मारा, इकडून दिसत नाही. हां तसं
नाही का? हम्म, असं. इथं इथं घाल. लागत असतं.
ढुंगणार हा ना हो.
अशी लात घालते तिकडे पडला पाहिजे धडपड धडपड. हा?
हम्म. काय बाई ह्या
थांब बाई, थांब. एवढ्या वर नाच दिसतं का पडले तिकडे?
मग दिसेल असं घ्यायचं.
खाली बसतो. हा तसा.
करू का? करू का?
हम्म.
आता का नाही ह्या बोकडाच्या का नाही ढुंगणावर लातच घालते बघ.
ए, अरे आभाळ पडले. ए भूकंप आला, भूकंप आला. ए
ए थांब हा.
करू का?
अरे बोकडा भूकंप बिकंप काय?
तसं का बबडी वळायला लागली?
ए भूकंप भूकंप
भूकंप बिकंप.
भूकंप बिकंप हा.
भूकंप.
हा
ए तसलं काय भूकंप नाही झालाय असं म्हणते भूकंप म्हणायला.
भूकंप बिकंप काय?
कुठे भूकंप, कुठे डोंगर कोसळालाय म्हणा आता.
हा. हा. अरे बोकडा भूकंप आणि डोंगर बिंगर काय कोसळला नाही, मी लात घातल्या तुझ्या कमरात. तुला कळतं का इथं पालथं पडलाय कुशाल, इथं बहिणीला कॉलेजला सोडावं काय कळतं बिळतं का नाही? चल उठ.
भूकंप येच ना.
हा.
तुझ्या आईच्या गावात तुझ्या पाय घातला लाज घालती बाई का मला? हा? मग त्या तोंडाचे कंबर मोडली असती की माझी. मला वाटलं तिच्या मायला घरच पडलं काय अंगावर असलं बाकी होय. तुला कॉलेजला सोडायला झाला का मी काय तुझा नौका बी करायला जा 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 घबऱ्या तोंडाचे मला लाज घालती. आता काय येत बीत नाही जा मी खरपडा तोंडाचे.
बहीण आहे.
ओके, कशी बसली?
काय केलं मावशी दाखवा.
आईच्या गावातच पाय आहे म्हणा आता.
कपडे दिसायला आता. ती दही लावा की.
ए तुझ्या आईच्या गावात तुझ्या पाय घातला तुझ्या माझ्या कमरेत लाथ घातली बघ. मला वाटलं तुझ्या माझ्या डोंगरात कोसळा काय आणि तुला शाळेत सोडायला जायला काय तुला नौका बी करा का मी? जा की चालत, मला काय करायचंय बघ त्या तोंडाचे. अरे कमरेत लाथ घातली, अरे बाबा कमर वाकडी झाली माझी.
तोंडाच्या बस तिथंच जा. चालली माझे मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं देत नाही या म्हणून, चला आपण दोघी जाऊ कॉलेजला म्हणून. बस पारुशा तोंडाचं.
तिकडून असं जा, तिकडून तिकडे जा माझ्याकडनं परत. हा
अरे बघते तोंडाच्या बस आहे ना पारुशा तोंडाचं कसलंय काय माहिती. उठ म्हणलं तर उठत नाही. बस चालली मी माझ्या मैत्रिणीला घेऊन येणार आहे तिनं माझ्या संग. जा जा तिकडं.
<laughs> मैत्रीण येणार आहे तुझी?
हम्म मैत्रीण येणार आहे. आता कसा लागलाय भाऊ द्यायला? जा तिकडे. ए थांबा.
आता इथं सेपरेट घे, तर मी कपडे घालतो. थांब. हा, मी सांगितलं तुम्ही मैत्रिणीला माझा भाव लय चांगला आहे, एका शब्दावर माया तार होते, लय चांगला आहे, स्वभाव लय चांगला आहे.
हम्म.
ती मैत्रीण तुझी तारी बिरीफ कशी करतोय माहिती आहे का? असं इकडे माझ्याकडे बघून करा हा. असं समजा मी आहे इकडे.
कॅमेरा बघून कर.
हा, थांबा, ए, थांबा की. कपडे तर घालशील मला. बरं, घाल, हा, म्हण.
हम्म. मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं होतं माझा भाऊ कसला भारी आहे, देखणा हाय, चिकना हाय, माझा भाऊ येणार आहे सोडायला. लय तारीफ केली तुझ्या पुढं आणि तू माझी हं?
बस.
तुझ्या पुढं,
हाय हो. तिच्या पुढं तिच्या पुढं म्हणायचं होतं.
तिच्या पुढं.
हं. आता इकडे घ्या असं, इकडे बघ, इकडे वळा असं.
तिच्या पुढं म्हण.
इकडे थांब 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 इकडं.
तिच्या पुढं तारीफ केली ती म्हणते.
आता मला काय करायचं आहे, तुला यायचं नसेल तर जाऊ दे, मी माझ्या मैत्रिणी जाते चालत. असं
तुझ्या पुढं म्हणलं होतं मी, तुझ्या पुढं म्हणते
असं
घाम निघाला इथं.
असं बस तू किती चांगली तारीफ केली तुझ्या पुढं. चालली माझ्या मी.
खाली मान घालून बाया, आता काय करावं काय कळलं नाही. मी आता मैत्रिणी जावं ते चालत मला.
हम्म. काय बाई भैया तर येत नाही आता, काय करू काय माहिती आता. मैत्रीण मी जाणार आहे आता चालत आणि चालतच जावं लागतं आम्हाला दोघीला पण आता.
मला बघायचं पहिले.
ए ग बस.
काय
हा.
तुला शेवटचं विचारती तू का?
काय नवीन
अगे बहिणीसाठी यायचं नाही तर कुणासाठी यायचं? एवढी चांगली कुणाची बहीण आहे? अगं तुला नाही सोडून कसं माहिती परत भाकरी बिकरी मिळायची मला कशी काय सांग बरं. हा एवढी चांगली बहीण आहे अगं <laughs> तुझ्यासाठी सगळं चाललंय. चल सोडायचं शाळेच्या आतमध्ये गेटपर्यंत सोडायचं चला. <laughs>
मम्मीलाच आवाज घेतला तूच असं चढत बसायची.
तुला शेवटचं विचारती तू का?
शांती. काय तर कोणासाठी यायचं? एवढी चांगली गुणाची बहीण आहे, चांगली बहीण आहे. कसं आहे तुझ्या? आता तू बरोबर काय खाली बघून तुझ्या डॉक्टर माझ्या मैत्रीण म्हणजे कसं आलं छोट्या तोंडाला घेऊन जाऊ. मला म्हणलं हे बाबा इथे.
हे सर.
चला
हे बाहेर बाहेर.
मला माहितीच होतं असं केल्यावर येणार.
आणि दोघं घेता बरोबर फाईव्ह सोबत घे, कसं घेतो?
हा.
ए, तसं मग काय तिकडे कुठं चाललाय?
अरे काय तसं काय इकडं.
तिकडे जा की. हा.
हा.
जायला बरं पहिले मैत्रीण आहे, भारी आहे, मस्त पैकी मध्यपैकी बसवतो बायकोला पाठवून. मजा मजा. आ? तू कसं मस्त पैकी तिकडे पाय टाकून बस. कुठं बसेल? तू आपल्याला मागं बस, मध्ये बस.
मी तर मध्ये येते म्हणून व्हिडिओ स्टॉप केलता. म्हणलं ह्यांचा वरडा खाण्यापेक्षा आपलं बघलेलं झालेलं बरं.
येणं पक्ष आहे का?
मी बघलेलं झालते, मी व्हिडिओ सुद्धा बंद केलता.
व्हिडिओ चालू केलाय.
मी व्हिडिओ सुद्धा बंद केलता.
मामी नाही दिसलं, मावशी दिसली.
आलाच नाही घ्यावं लागेल.
म- मी त्यांना म्हणलं होतं मागवा मागवा तरी ऐकलं नाही.
मागं सरली होती की मी अशी. तुम्ही मागे मागे मामी तिकडे पलीकडे माझ्या.
तुम्ही पूर्ण आलता इकडून मग.
लवकर उशीर व्हायला लागला तुला. एक तर काय लय अभ्यास करते बाबा तू, लय हुशार शाळेत. बर्थडे तुला सोडलं म्हणजे कसं तर तुमचा अभ्यास बोलायचा नाही. बरं, मैत्रीण कुठे दिसना म्हणजे म- मैत्रिणीला पाठीशी बोलून घे. म्हणजे कसं आहे, तुला मध्यभागी बसवता येते. म्हणजे कसं ती धरून बिरून बसल मला. अगं म्हणजे म्हणजे कसं आहे, अगं माहिती तिला भ्या वाटत असेल गाडीवर बसायला.
होय होय
तू मागं बस, ती मी पुढे बसतो, तू मध्ये बस. मग मैत्रीण मागं पुढे कसं का बसल मला वाटलं मध्ये बस म्हणलं म्हणजे दोघांनी म्हणजे कसं जरा म्हणजे सुरक्षित राहील.
बर बर. होय होय.
अं, पाठीशी बोलून घेतलं म्हणजे कसं मी गाडी बीड पुसतो ना. तुझी मैत्रीण आली, चल तिला बस पाठीशी, चल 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 लवकर. आता तुला लय चल पाठीशी, तुझं माझा भाऊ थांबलाय, त्या गाडीवर जायचे.
मी असं नाही का? अरे ह्या खरपडी तोंडामुळे उशीर झाला का? थांब जरा, गाडी बसू दे.
हा, तू मग ह्या काय तुझा माझा भाऊ थांबलाय, चल पाठीशी न्यायला तुला आपल्या दोघीच ना. काय सगळं तू ये पुढे इथं बाबा. ए आवर की पाठी, चल लवकर.
अगं ही खरपडी तोंडात उठलं नाही, ऊन पडत झोपलाय तिथं बेडवर, कसं तरी उठवून आणलंय. ए काय पुसत काय बघत बसलाय? पुसकी चल की पटकन.
अगं ह्याच्यापाशी काय?
ए थांब की,
ए गप हस.
काय तुझं माझा भाऊ थांबला असेल मस्त गाडी घेऊन तर लवकर न्यायला आपल्याला आलाय. हा.
अगं ह्याच्यापाशी काय? तिकडे माझा भाऊ थांबलाय की गाडी घेऊन, चल.
हम्म, बस, बस, बस.
असं म्हणते.
माझं माझं जवळ घे, जवळ घे. हिचा भाऊ थांबलाय. अं, मी तरी सोडायला हिच्या भावाशी काय आहे? मी नसं म्हणलं तुला मस्त माझ्या बहिणीची काळजी आहे मला, तुझ्या मैत्रिणीची काळजी आहे, जाऊ आपण तिघे जाऊ मस्तपैकी.
तिघी.
ठीक आहे. तू बस आता गाडी पुसत. ए चल गं बस.
हा, तू हिला घे एकदा आणि चल की पाठीशी या तुझ्या भावापाशी काय आहे एवढं म्हणजे माझा भाऊ चार घेऊन थांबलाय, तू पळावर पडली चल. हा
अगं ह्याच्यापाशी काय? माझा भाऊ तिकडे चार चार.
चार चाकी पाच चाकी, हा. हा, इकडून जाऊ इकडून. या इकडे मध्ये कसं? मी तरी सोडायला हिच्या भावापाशी काय हे बी खरं तोंडावर कसं आलंय म्हणजे काय होतं माझं जरा त्यांचीच करत आहे.
चल गं म्हणते तुला.
गाडी तुला एवढ्या मारू नको जाते माझी मी चल दोन दा पालतं पडला.
अरे बस इथंच गाडी तुझं जा तिकडे बेडवर पालथं पड जा. लय उड्या मारू नको काय चालली माझे मी आता.
अगं मी तुझी ये ताय, अगं मी कॉलेज बिस्कुट लागले सगळं सगळ्यात तोंडात. अगं अगं जाऊ नको की तुला नाही तुझी तुझी मैत्रीण बारकी आहे का पाड्या गाडीवर माझ्या बुलेटवर लय भारी बसते या.
ए फोर व्हीलर मध्ये चाललंय, फोर व्हीलर मध्ये बस तिकडे तसंच. ए, चल कोण
सगळं शिकवलं माझा ह्या बोकडा ह्या परत बघतो पडतात.
म्हणलं गेला काय की कॉलेजला?
खरं खरं तिथं घाम निघायला लागलाय हो.
मग काय झालं?
घे म्हणून.
ती तर आमचा पण हात बसून निघायलाय.
लय उड्या मारू नको काय चालली माझे मी आता.
फुट
तू तिकडं जा, पलीकडे.
मध्ये आले म्हणून
येत नाही वाटलं रे.
पण ती ऍक्शन तरी दिसते तोंडावर.
मम्मीला तुला
गरीबाला वरडते तेव्हा मध्ये मध्ये आलं म्हणून तिथनंच काढला व्हिडिओ मग.
मग ते कळलं पाहिजे की असं ऍक्शन मध्ये घुसलेला.
तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट मारा, मी असं धरून ठेवले असं.
अगं तू तसं धरून ठेवला ग. जाऊ दे, परत फोटो घेते ह्याच्यात ना.
हाय हाय माझ्याकडे हाय हाय की.
चला चला, उन्हातानाचं छान असा मस्त व्हिडिओ झालेला आहे.
हम्म.
घे म्हणून घाम आलेला आहे. हा, दोन दोन झाले व्हिडिओ, दोन दोन कॉलेजचे.
भेटत की डोकरी मला.
त्याच्यामुळे ह्यांचा घाम निघलेला आहे.
कसे वाटते? हा, कसं वाटते कमेंट करून सांगा नक्की काय.
चला मग घरात जाऊन घाम पुसून.
Bye bye.
चला चला, कूलरच्या हवेला बसू दे तुम्हाला. पाणी.